नमस्ते मित्रांनो. नेहमी असं म्हटलं जातं, भारतामध्ये श्रीमंत अधिक श्रीमंत होत चालले आहेत आणि गरीब अधिक गरीब होत चालले आहेत. पण ॲक्च्युअल तसं नाही आहे. तर श्रीमंत हे श्रीमंत त्यांच्याकडं फायनान्शियल लिटरसी चांगली आहे त्यामुळे होत चालले आहेत, आणि गरीब हे गरीब जास्त होत चालले आहेत त्याला कारण त्यांच्याकडं फायनान्शियल लिटरसी नाही आहे. फायनान्शियल लिटरसीमधला सगळ्यात महत्त्वाचा गरीब आणि श्रीमंत होण्यामागचा जो पार्ट आहे तो पार्ट हा आहे की देशाच्या प्रगतीचा जो स्पीड आहे, जी डी पी ए ग्रोथ, तो सेवन पॉईंट सिक्स आहे आणि इन्फ्लेशन आहे सिक्स पर्सेंट. म्हणजे कुठलाही व्यवसायाला तेरा पॉईंट सहा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न दरवर्षी मिळाला पाहिजे आणि तेवढी प्रगती दरवर्षी झाली पाहिजे. पण तेवढी होत नाही, याचा अर्थ तुम्ही भविष्यकाळामध्ये गरीब होणार आहात असा निघतो. त्यामुळं ते महत्त्वाचं आहे. मग हे इन्फ्लेशन समजावून सांगत असताना ज्यावेळी पुण्यामध्ये मी एक सेशन घेतलं होतं मध्ये, त्यावेळी त्या सेशनमध्ये मी एका पुरुषाला विचारलं की बाबा तुझ्या घरामध्ये तुझ्याकडे एक लाख रुपये आहेत आणि ते एक लाख रुपये तू कपाटातच ठेवले तर त्याचे दहा वर्षानंतर किती पैसे होतील? तर तो मला म्हणाला झिरो. मी म्हणलं असं कसं काय, एवढे नाहीत कमी होणार. तर तो म्हणला तुम्ही तर दहा वर्षांनी म्हणताय, मी तर एक महिन्यातच सांगतोय. मी म्हणलं असं कसं काय? तर तो म्हणला अहो माझी बायको सगळे खर्च करून टाकते घरात, मी एक लाख ठेवले की. आता ह्याला माझ्याकडे काही उत्तर नव्हतं. पण ॲक्च्युअल कंडिशन ही की ज्यावेळी तुम्ही एक लाख रुपये घरात ठेवताय त्यावेळी दरवर्षी सहा टक्के इन्फ्लेशनमुळे त्याची क्रयशक्ती कमी होतीये. म्हणजे पुढच्या वर्षी ते चौऱ्याण्णव हजारच होणार आहेत, त्याच्या पुढच्या वर्षी ते अठ्ठ्याऐंशी हजारच होणार आहेत. म्हणजे याचा अर्थ ते हळूहळू कमी होत जाणार आहेत. तर हे महत्त्वाचं आहे की आपल्या व्यवसायाचा ग्रोथ हा तेरा पॉईंट सहा टक्के तरी मिनिमम असला पाहिजे, तरच आपण श्रीमंत राहू, नाहीतर अधिक गरीब होत जाऊ. Thank you.